नमस्कार, India News21मध्ये मी शुभांगी देशपांडे आपलं स्वागत करते. 12वी सायन्स नंतर पुढे काय? परिसंवाद उत्साहात संपन्न. 12वीच्या विद्यार्थ्यांना योग्य दिशा मिळावी व त्यांच्या पुढील करिअरसाठी त्यांना अभ्यासक्रम निवडता यावा, तसेच 12वीच्या परीक्षेदरम्यान ताणतणावाचे व्यवस्थापन या दोन्ही विषयावरील सेमिनारचे आयोजन 26 जानेवारी 2025 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक, महाड येथे करण्यात आले होते. या नाविन्यपूर्ण उपक्रमाचं BARTI, rotary club of Raigad fort, Shri Bhairavnath निसर्ग मंडळ शिक्षण संकुल, मोहप्रे आसरोली आणि India News 21 media परिवारचे संयुक्त विद्यमाने करण्यात आले. भारतीय संविधान अमृत महोत्सव वर्षानिमित्त महाड शहरात प्रथमच 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात संविधान उद्देशिकेच्या वाचनाने झाली. कार्यक्रमाचे उद्घाटन लायन्स क्लब महाडच्या माजी अध्यक्षा सौ कांचन शेठ यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टच्या अध्यक्षा रोटरियन सौ मनीषा नगरकर, बार्टीचे व्यवस्थापक प्रकाश जमधाडे, India News 21च्या वृत्तनिवेदिका शुभांगी देशपांडे, व्याख्याते दिनेश मासोदकर, कैलास सत्यार्थी फाउंडेशनच्या समन्वयक सौ शीतल पाटील यांचेसह SBNM शिक्षण संकुलचे अधिकारी, प्राचार्य यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. पहिल्या सत्रामध्ये 12वी परीक्षेतील ताणतणावाचे व्यवस्थापन या विषयावर ख्यातनाम निवेदक, संवादक, प्रेरणादायी वक्ते श्री दिनेश मासोदकर यांचे व्याख्यान झाले. यावेळी 12वीच्या परीक्षेतील विद्यार्थ्यांना अनेक टिप्स देण्यात आल्या. एकाग्रता वाढवण्यासाठी मेडिटेशन घेण्यात आलं. यावेळी दिनेश मासोदकर यांनी 12वीच्या परीक्षेसोबतच आयुष्यातील यशाचा मंत्रही यावेळी दिला. यानंतर 12वी सायन्स नंतर पुढे काय या विषयावर परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. B.Tech food technology, B.Tech biotechnology, BSc agriculture honours, B pharmacy, D pharmacy, M pharmacy आणि विविध कृषी संलग्न अभ्यासक्रम, कृषी तंत्र पदविका, पशुधन व्यवस्थापन व दुग्धोत्पादन पदविका, माळी प्रशिक्षण, कृषी अधिष्ठान, उद्यान विद्या पदविका, कृषी व्यवसाय व्यवस्था पदविका, कृषी पत्रकारिता पदविका, फुलबाग उत्पादन पदविका, भाजीपाला उत्पादन पदविका, फुलशेती व प्रांगण उद्यान पदविका आणि रोजगार संधी तसेच विद्यार्थ्यांसाठीच्या विविध शैक्षणिक योजना, शिष्यवृत्ती, निर्वाह भत्ता विषयक सविस्तर माहिती देण्यात आली. दरम्यान डॉक्टर वैभव गिम्होणेकर, डॉक्टर अमोल तांगडे, डॉक्टर मनोजकुमार मुंडे, प्राध्यापक माया देसाई, प्राध्यापक सविता यादव, प्राध्यापक मयुरी मोरे, प्राध्यापक विद्या पवार, अरुण देवरे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. विविध अभ्यासक्रमाची प्रश्नोत्तराच्या माध्यमातून माहिती देण्यात आली. यामध्ये MHT CET परीक्षा, विविध स्कॉलरशिप तसेच अभ्यासक्रमाच्या माध्यमातून मिळणारे रोजगार, भविष्यात असणाऱ्या संधी याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. परिसंवादाचे संवादक दिनेश मासोदकर यांनी यावेळी विविध प्रश्नांच्या माध्यमातून पालक, विद्यार्थी आणि तज्ज्ञ यांना बोलकं केलं. या अभिनव शैक्षणिक सेमिनारला महाड आणि आजूबाजूच्या गावातील 12वी सायन्सचे विद्यार्थी आणि त्यांचे पालक उपस्थित होते. 12वी सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी महाड शहरात प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या नाविन्यपूर्ण व उपयुक्त सेमिनारमुळे विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांना प्रचलित अभ्यासक्रमापलीकडे सुद्धा विविध दर्जेदार व रोजगारक्षम अभ्यासक्रम आहेत यांची ओळख झाली. हा अभिनव उपक्रम विद्यार्थ्यांना निश्चितच उपयोगी ठरेल. धन्यवाद.